नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे रंजना मराठी कथा. आज मी तुम्हाला दीप अमावस्या का साजरी केली जाते व त्याची कथा सांगणार आहे. चला तर दीप अमावस्याबद्दल माहिती पाहूया. दीप अमावस्या ही जिला दीप दीप अमावस्या किंवा आषाढ अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. हा सण हिंदू संस्कृतीत महत्त्वाचा दिवस आणि विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यामध्ये दीप अमावस्या अतिशय उत्साहात साजरी केली जाते. ही अमावस्या आषाढ महिन्यामध्ये येते. आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्येचा दिवस दीप अमावस्या त्या दिवशी साजरी केली जाते. या दिवसाचे महत्त्व आपण एका कथेमधून महत्त्व जाणून घेऊया. दीप दीप म्हणजे दिवा व दीप अमावस्येचा दिवस दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्याची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की दिव्याच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मकता ऊर्जा घरामध्ये येते. श्रावण महिना सुरू होता होत असल्यामुळे दिव्याची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते व या दिवशी दीप अमावस्या दिवशी पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील एक उत्तम दिव दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो, ज्यामुळे घरात जर पितरांचा दोष असेल तर घ घरातील पितृदोष नाहीसा होतो. देवी लक्ष्मी आणि दुर्गा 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 या देवीचीही पूजा या दिवशी केली जाते. काही भागामध्ये या द दुर्गा आणि लक्ष्मीची उपासना देखील केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि वाईट गोष्टीपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि दुर्गा देवीची पूजा केली जाते. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना दिवे लावले जातात. चला तर मित्रांनो, दीप अमावस्याबद्दल एक पौराणिक कथा आहे, ती ऐकूया. पूर्वी एका नगरीमध्ये एक राजा होता. त्या राजाची एक सून होती. ती दररोज देवपूजा करत असे. नित्यनियमाने ती दिवे स्वच्छ धुवून त्याची पूजा करत असे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करत असे. एक दिवस राणीने गुपचूप अन्न ग्रहण केले आणि त्यांची रा त्यांची राणीला विचारणा केली असता राणी नाही म्हणाली आणि त्याचा आरोप राणीने उंदरावर टाकला. उंदराने जेव्हा हे उंदराला जेव्हा हे समजले तेव्हा रा त्यांनी राणीला अद्दल घडवायचे ठरवले. उंदराने राणीची चोळी रात्री गुपचूप पा पाहुण्यांच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकली. त्यामुळे राणीची बदनामी झाली. घरातील सर्वांना राणीवर आरोप केले. सर्वांनी राणीला हाकलून दिले. पुढे एके एके दिवशी राजा शिकार शिकारीवरून येत असता रात्री गावाबाहेर एका ठिकाणी थांबला. त्याला गावातील सर्व दिवे एक झाडावरती बसलेले दिसले आणि सर्व दिवे एकमेकांना घरी काय गोड नैवेद्य भेटला आणि कशी पूजा झाली त्याबद्दल सांगत होते. परंतु राजाचा दिवा म्हणाला, मला नैवेद्य मिळाला नाही, माझी पूजा झाली नाही, कारण राणीवर खोटा आरोप झाला आणि तिला काढून दिले. त्यांचे हे संभाषण राजाने ऐकले. तो दिवस होता दीप अमावस्येचा. राजा घरी गेला. त्याने परत सर्व प्रकारची तपासणी केली. राणी निर्दोष आढळल्यावर त्याने तिची क्षमा मागितली आणि तिला सन्मानाने राज्यात घरी आणले. आणि राणीने केलेल्या दीपपूजेमुळे तिच्यावरील आळ टळला. राणीला दिवा पावला. अशीच ही दीप अमावस्येची कहाणी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही दीप अमावस्येची कहाणी व थोडीशी माहिती कशी वाटली ती मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. शरणो शरणार्थी.